तर राकेशला मी बोललो थंड पाण्याची बाटल्या वगैरे आण, तर बाईने आले उचलून काय आणला बघा, <laughs> डायरेक्ट फ्रीज आणला उचलून. तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, ज्या आता थोडे दिवस अगोदर ज्या कालाष्टमीच्या पालखी दिवशी मी ब्लॉग केला होता, पहिले स्टार्टिंगला मी गेलो एकवीरला, जो ब्लॉग केला होता आपल्या पनवेल कोळीवाड्याची मानाची पालखी जी व्हिडिओ केली होती, त्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट केलात. परत न्हावा गावची एक पालखी होती, त्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट केलात. परत फुंड्या गावची भुरबादेवी तिच्या व्हिडिओला पण सपोर्ट केलात. परत आमच्या गावातली रत्नेश्वरी आई म्हणजे आपली लाडाची रत्नेश्वरी आई, जी 3 दिवस पालखी होती आमच्या गावात, <clears throat> सकाळचा एक ब्लॉग टाकला होता आणि दुसऱ्या दिवसाचा म्हणजे पालखीचा सकाळचा ब्लॉग ती मला वाटते 8000च्या वरती गेला व्ह्यू. तर धन्यवाद सर्वांचा आणि असंच मला प्रेम द्या, भरपूर असा सपोर्ट करा. याच व्हिडिओलाच नाही तर प्रत्येक व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करा. आणि चला, मी जास्त काही बोलत नाही. आता आम्ही निघलो तर तयारी वगैरे केली कशासाठी, तर आता आम्ही चाललो आहे बाहेर जरा फिरायला. कालच आमचा प्लॅन वगैरे झाला घरात की असं अशा ठिकाणी जायचं आहे. तर आता आम्ही रेडी वगैरे झालो आहे. आता आम्ही निघतो थोड्या वेळात जाऊ. आता आम्हाला सकाळी किती वाजता निघालो आपण?
11चा टायमिंग होता.
11 टाईम होता, 11 वाजून गेला.
पहिला 9चा होता, नंतर 11चा होता आणि आता वाजलेत
9चा होता का? 11 वाजून गेलं. तर आम्हाला 10चा म्हणजे परफेक्ट 10चा टाईम दिला होता. 10 आणि संध्याकाळचं 5 हा असा टाईम दिला आम्हाला, पण 11 वाजून गेलं. आता बघू तिथं किती टाईम होते जाताना, आता समजेलच. आणि तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत. तर चला, आता मी रेडिओवर झालो आहे आणि आम्हाला जायचं आहे बाईकवर, सगळ्यांना जायचं आहे बाईकवर. तर राकेशनी पण काढली बाईक आणि इकडं सगळे रेडिओवर झाले. ही आपली फॅमिली आजची, बाहेर जायचं आपल्याला. या दोन हिरोने आणि वहिनी, सिस्टर, काकी आणि रोहित शर्मा आणि बबन काका.
सांगते काय?
तुमच्यावरच.
कवटा घाल होती, कवटा घाल होती. नाही कटवीट काही नाही. तर चला, अशीच आपली कॉमेडी चालू राहील. तर जास्तच टाईम झाला मला, 10चा टाईम होता आमचा, 11:30 वाजले. तर चला आता ते किती टाईम लागते आता समजेलच, सांगेल ना तुम्हाला. तर चला आपण डायरेक्ट तिथंच भेटू. तर चला आता आम्हाला जो लोकेशन पाहिजे होता तर त्या लोकेशनवर पोहोचलो आम्ही. पहिला त्याच पॉईंटवर पोहोचलेलो होतो. याला फोन कर, त्याला फोन कर, कोणाला माहिती नव्हता. पण आता फायनली पोहोचलो आहे. आणि पाठीमागे आमचे गावातले, म्हणजे आमच्या गावातलं नाही, दुसऱ्या गावाचं, भेंकल गावातलं आहे एक फॅमिली आहे.
बेंकलचं कोकण ब्लॉगर आहे तो.
कोण? तर ही आता रूम घेतली आम्ही. पैसा बोलताय, पैसा पैसा. तर ही रूम घेतली आम्ही. आणि आता दुपारचे वाजले 1.
भैया, आज पैसे दे.
काकानी 10चा टाईम दिला आणि माझं 1, कारण की तिथं आम्ही बिर्याणी वगैरे घेतली, परत खावा पिवाला तिथं घेतला आणि तिथंच आम्हाला टाईम झाला, त्याच्यामुळे आम्हाला इथं टाईम झाला आहे, 1 वाजला आहे. दीपाली, रूम भेटली तुम्हाला पहिले? काय याला फोन कर, त्याला फोन कर, कोणाला माहिती नव्हता.
मग मी यांना बोललो इथंच आहे, इथंच आहे. मी यांना बोललो होतो इथंच आहे, मी ऐकत नाही.
तर जाऊ दे, आता फ्रेश वगैरे होतंय आणि जेवतोय, नंतर आपण भेटू. तर चला आता एक इकडं जेवायला घेतलाय. जस्ट आता आम्ही रूम वगैरे घेतली, सगळं फ्रेश वगैरे झालं आणि इथं घेतलं जेवायला. तिकडं चिकन, हे काय आहे बाबा बघा,
मुंडी.
ती मुंडे सर,
काळजी बेटा पण आहे.
तो कालची चिकन आणि मुंडी घेतलाय. आणि काकासनी जवला आणलाय घरची आंबा, आपला <laughs> स्पेशल आंबा आणि दीपालीचा पाय.
बिर्याणी आहे. माझा पाय नाही, सियाचा पाय आहे ह्यो.
<laughs> सिया सिया तुझा पाय नंगी.
सिया, तुझा पाय नाही ह्यो.
तर आता चला मी पण जेवण घेत आहे. जेवण बिवण झाला नंतर आपले बाहेर स्विमिंग पूल आहे, तिकडे एन्जॉय करू.
हा, चिकन देऊ दे.
तर आम्ही जेवायला घेतलेला जस्ट. तर राकेशला मी बोललो थंड पाण्याची बाटल्या वगैरे आण, तर बाईने आली उचलून काय आणला बघा, <laughs> डायरेक्ट फ्रीज आणला उचलून.
तो कोण आहे? मला वाटलं तो.
आम्ही विचार करतो राकेश गेलाय काय गेलाय काय, तर बघते ते या यो डोकं उचलून म्हणलाय, बाहुबली झाला रे.
बाहुबली.
पण जाऊन दे काय असं.
नाही तर बंद केला आम्ही त्यांचे बटन.
हा
ते तिकडे घे.
राकेश एक एक रेकॉर्ड करतोय, जाऊन ते चांगली गोष्ट आहे, परत तिकडे जावं नको आम्हाला.
आई बघते का? बघते का?
काय राकेश.
बरोबर चालू आहे.
तर आता आम्ही जेवण वगैरे झाला आमचा सगळ्यांचा, पण मी जेवलो नाही. आता इथं स्विमिंग पूलमध्ये आलो पवायला, थोडा एन्जॉयमेंट करायला आलाय. तर हे इथं एन्जॉयमेंट करतायत.
रामोंड आहे, बुराला होतंय.
हे कसं वाटतंय?
सिया ब सिया.
गारगार वाटते, गारगार वाटते.
हा,
नाही इकडे कमी आहे या.
तर इथं एन्जॉयमेंट करतात आणि तिकडं बाकीची फॅमिली आहे भेंकलची, ते पण एन्जॉयमेंट करतात. तर मी थोड्या वेळात उतरेल, पण उन्हाच्या मुळे मी जरा सावलीमध्ये जरा जरा रेस्ट घेत आहे, कारण की मला ऊन जरा सहन नाही होत. तर थोड्या वेळात आम्ही स्विमिंग पूलमध्ये जाऊ. तर चला आपण एन्जॉयमेंट करू आणि तुम्ही लास्टपर्यंत कंटिन्यू राहा माझ्यासोबत, मजा येणार आहे. बघू तर थोड्या वेळात समजायलाच. तर आपण नंतर भेटू. दादा तुझी पोर बघ, बिंदास पोहतेस बिंदास,
हात सोडून हात दाखव सिया.
कोणचा कोणचा सपोर्ट नाही, काही नाही, एकटीच.
या परत ते साईडला जा, परत तिकडे जा, जा
हे बघ,
परत हाय कर.
तिकडे एकटीच
जा ये लांब जा, लांब जा, जा लांब जा.
जा. हे बघ कसा आतमध्ये गेला. हे जातोय वाटतं आतमध्ये.
आता मी पण पाहणार आहे, मला पण दाखव. बघा मी आता उडी मारणार आहे.
ती उडी मारणार आहे.
से कसं वाटतंय पोहून? मस्त.
परत देवाचा. ए जे आता मी उडी मारीन बघ, सुरू उडी मला.
आता आमची सिस्टर उडी मारणार आहे. बघू आता पाणी राहते का नाही, बघू आता समजलच. हा राहिला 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 पाणी राहिला, वाचलो.
अरे आला, पाणी आहे, पाणी आहे.
नाही तर पाणी बाहेर गेलं असतं.
उरलो नाही, उरलो नाही. पाणी स्विमिंग पूल मधून पाणी आहे डायरेक्ट.
तुझ्या अंगावर बसून.
इकडे ये.
दोन्ही हात खेच, दोन्ही हात खेच.
ए काय ये क्या सीन है?
ए बाबा रे, ये.
बाबा का काय नजारा येतं काय?
ये या. इकडे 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 इकडे.
इकडे तिकडं.
असं कर. या परत देवाचा. ए थांब ए.
ए निशाणा.
तुला दिसला ना, ती पण रील आलेलं आहे.
बघा लगेचच.
निशाणा पण झाला, खंडोबा पण झाला.
नंतर आपण माणसं पण होईल.
पाहिजे का विचार?
का?
इथून जा, इथून जा. चला आपण दोघे.
राकेश उडी मार एक, होऊन जाऊन दे.
अल्टी पलटी.
हा आलटी पलटी.
उड्या मारतो.
मी उचलते मला.
ए एकदम भारी हा, भारीवाली भारीवाली. चल होऊन जाऊ दे डायरेक्ट. पटकन मार, पटकन मार.
अल्टी सुलटी घे, उलटी पलटी घे ना, सुलटी अल्टी घे.
तशी ना तशी नाही. ए धावत येणार बघ, मार.
मार.
इकडे इकडे.
लागला तर लागला, आपण आहो.
होऊन जाऊ दे डायरेक्ट
उडी मारी इथं. उडी मारी इकडे ये, इथे ये, इथे ये.
पटाक से. काय बाबा बाबा एवढी भारी, आई एवढी भारी नको रे.
या ना दे, या ना दे.
ही लहान पोरांची उडी आली.
1 2 3.
आता बारकी पोरांची उडी मारली तुम्ही.
ते कुठे झाली उडी मारायला? हा सिया?
ये मला घेऊन चल तिकडं.
अरे इथूनच मारा ना. मार मार उडी.
आमचा काका फायनली उतरलाय. कधीपासून निरीक्षण करत होता कंची कोपऱ्यांशी कंची उडी मारू म्हणून, पण आता उतरलाय फायनली. ते कसं वाटतंय?
हा, बरं वाटतं आता.
<laughs> पाणी कसं थंड आहे काय गरम आहे?
मस्त आहे.
नको उडू, पाणी खराब आहे.
खराब आहे पाणी.
पाणी नको लागतंय.
पाणी खराब आहे. तर चला आता मी छोटा गेम खेळतो, बघू आता कोण पहिला येत आहे. आणि आम्ही तिघं जाऊ, मी, रोहित आणि राकेश. बघू तो कोण येतंय पहिला. तुम्ही व्हिडिओमध्ये बघता बघा. तर इकडं तुम्हाला गाडी सर्व्हिसिंग करायची असेल तर दीपाली ठाकूरला संपर्क करा. आता सध्या रोहित शर्माची सर्व्हिसिंग चालू आहे. आता वहिनीचा घेतलाय. आता इकडं इकडं कान साप, कान साप. बारिश का मौसम.
ए, चल.
बाहेर नाकामध्ये गेलो.
ए नको रे.
अगं नाच नाच नाच. सरळ डायरेक्ट बघा, पूर्ण चकाचक मिळेल. जर तुम्हाला सर्व्हिसिंग पाहिजे असेल तर रोहित ठाकूरला भेटा, पूर्ण चकाचक भेटेल करून. रोहित कमान.
तर चला मित्रांनो, आता आम्ही स्विमिंग केली आणि संध्याकाळचे वाजले 5:30. सर्वजण दमले आणि घेतला इथं जेवायला. आम्ही काही जेवलो नाही अजून, मी काही जेवलो नाही, पण या अगोदर जेवलो दुपारी येऊन. तर परत जेवायला घेतला, सुरुवात केली. आता मला परत म्हणजे परत नाही, मी अजून जेवलो नाही, आता मला जेवायला लागेल. मला पण भूक लागली. हा जेवलाच नाही तू? मग अशी कोण जेवता? फक्त खात होता, जेवला नाही. म्हणजे काका आणि मी जेवलो नाही, बाकीचे जेवलं. हे सगळं घसरलं बरोबर ना?
भूक लागली, पाहून पाहून भूक लागली.
<laughs> भूक लागली का? सियाबाय पाहून पाहून काय जेवायचं काय खावायचं? खाणे का पहिला? तर चला आता आम्ही जेवण वगैरे घेत आहे. जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही तयारी वगैरे करू, डायरेक्ट घरचा रस्ता. सो चला आता आम्ही रेडी वगैरे झालो सगळं, बाकीची पलटण पुढे गेली आणि आम्ही तिघंजण आहोत.
Bye bye.
तर चला आजचा एन्जॉयमेंट केला आम्ही आणि मस्त फार्म हाऊस होता काकाचा.
ब्लॉग इथंच.
जर तुम्हाला यायचं असेल तुम्ही या, मस्त फार्म हाऊस आहे. बाजूला आंब्यांची वाडी वगैरे सगळी झाडं वगैरे आहेत आंब्यांची फक्त.
जाम आंबा चल
आणि ही सेपरेट स्विमिंग आहे आणि त्याच बाजूला एक म्हणजे रूम आहे, अजून रूमचं काम चालू आहे.
थम्सअप टाकूया.
तर नक्की या. तर तुम्हाला यायचं असेल तर या काकांना भेटा. काका नंबर सांगा तुम्ही.
7700032080.
काय म्हणजे लोकेशन काय आहे इथला, म्हणजे कसं यायचं इथं?
लोकेशन MIDC road आहे ना, रानसई डॅम, दिगोड्यावरून रानसई डॅम रोडला यायचं आणि शनी मंदिराच्या इथे
हां हां,
पाठीमागेच आहे.
जर तुम्हाला लोकेशन समजलं असेल त्या लोकेशनवर या आणि काकांनी जो नंबर सांगितला ना त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही या, नक्की विजिट द्या याला. आपल्या काय नाव काय आहे आपला?
दारू रिसॉर्ट.
दारू रिसॉर्ट. तर नक्की रिसॉर्टला भेट द्या. मस्त स्विमिंग पूल आहे, बाजूला आंब्यांची वाडी आहे मस्त. काका चला नेक्स्ट टाइम येऊ आम्ही. तर चला मी घरी आता निघतो आता, सगळे दमलेत. सो आजचा ब्लॉग इथंच एंड करत आहे. एंड करू नका, आपण घरी जाऊ.
घरी जाऊन तंदुरी बनवायची ना,
हां घरी जाऊ, थोडा रिलॅक्स होऊ आणि थोडा काय ते रेसिपी कुठली तंदुरी रेसिपी असेल, नंतर आपण ब्लॉग एंड करू.
परत आमची पार्टी आहे तंदुरी. तंदुरी.
तर चला, आणि संध्याकाळचे 6:30 वाजलेत.
भरपूर टाइम झाला आम्हाला. चलो निकलते हैं. तर मग अशी आम्ही 7:30ला घरी पोहोचलो, रिसॉर्टशी पोहोचलो घरी आणि आराम केला जरा. सगळे दमलेलं होतं खूप, तर आराम केला आणि इथं घेतली भट्टी पेटवाला. भट्टी वगैरे झाली, चिकन वगैरे झालं आमचं. आता खाते, थोड्या वेळात ब्लॉग एंड करते. मग अशी तुम्हाला मी बोलत होतो घरी जाईल आणि भट्टी वगैरे करीन, तर ही भट्टी आम्ही केली आणि खातो आता जरा, नंतर लगेच ब्लॉग एंड करू. आणि काय हे बघा, डिश रेडीच आहे, वरती चीज मारलाय, थोडा खाईल नंतर तुम्हाला सांगणार आहे कशी खाते. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या नवीन चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटू लवकरच.